तुम लोगों ने आएगा नहीं भाई.
साहेब, आज पुन्हा आपण एका ज्वलंत विषयाला हात घालून पुन्हा एक व्याख्यानाचं आयोजन केलेलं आहे. काय सांगाल?
भारतीय क्रांती दलच्या वतीने आज भारत देश पारतंत्र्यात वारंवार का जात होता या विषयावर आज आम्ही परिसंवाद ठेवलाय. आज देशाची सध्याची परिस्थिती पाहता काही जुन्या घडामोडी, काही जुन्या काळातल्या आठवणी होतात म्हणून हा विषय लावलेला आहे. जर आपण पूर्वीचा विचार केला तर बुद्धाच्या काळापासून बहुजनावर ज्या बाहेरून आलेल्या आर्यांनी काय काय अन्याय अत्याचार केला, तसे इथले सरंजामशाही आणि इथले भांडवलदार त्यांनी काय काय अन्याय अत्याचार केला, ते पूर्वीच्या काळामध्ये ज्या घटना घडत होत्या, आज सध्या लोकशाहीमध्ये भारतीय संविधान निर्माण झाल्यापासून सुद्धा लोकशाहीमध्ये अशाच घटना वारंवार घडत आहे. आजही जो गोरगरीब कष्टकरी शेतकरी गायरानधारक ज्यावेळेस जमिनी काढतो, आजही त्यांच्या जमिनी हिसकावून भांडवलदाराच्या सरंजामशाहीच्या आणि मोठमोठ्या उद्योगपतीच्या त्या जमिनी घशात घातल्या जातात. त्यासाठी या परिसंवादाचं आयोजन केलेलं आहे.
असं वाटतंय का भारत पुन्हा पारतंत्र्यात जातो?
हो, कारण की या देशावर बऱ्याच लोकांनी, बाहेरच्या लोकांनी येऊन राज्य केलेलं आहे. आज जी परिस्थितीच आहे, आजची सध्याची सरंजामी आणि भांडवलदार आणि उद्योगपती, आज तुम्ही बघता देशामध्ये सुशिक्षित बेरोजगारांची संख्या बघा, त्याच्यानंतर दलित अन्याय अत्याचार प्रश्न बघा, त्याच्यानंतर गायरानधारक जे जे लोक जमिनीत असतात त्यांचे बघा, सरकारी नोकर भरती नाही आहे. आज कुठेही जाऊन बघितलं सरकारी कार्यालय रोस्टर जर चेक केलं तर भरपूर जागा निघतात, परंतु सरकार, गव्हर्नमेंटचं सरकार हे भाजपचं सरकार हे हेतुपुरस्सर बेरोजगारीला वाव देत आहे. त्याच्यानंतर शाळा बंद करू लागलंय. आज तुम्ही बघितलं जिल्हा परिषद किती मोठ्या शाळा बंद केल्यात, त्याच्यावर सुद्धा कोणी बोलायला तयार नाही आहे. आणि स्थानिकचे आमदार असतील, खासदार असतील, या महाराष्ट्रातले असतील, जे जे प्रस्थापित असतील भांडवलदार, यांना भारत देशाशी काही घेणं नाही आहे. आता परवाची घटना, अजितदादा पवारच्या मुलांनी, पार्थ पवारांनी महार जमीन हाडूळ हे कसं लाटलंय, आज हे काल सोशल मीडियावर आणि TV माध्यमातून, प्रसार माध्यमातून सर्व माहीत झालेलं आहे. म्हणजे आपला देश कुठं चाललाय?
अजितदादा पवार म्हणाले की ते व्यवहार रद्द झाला आता ते सगळं.
पण असा व्यवहार तुम्ही सत्तेत असताना करताच कसं काय? कारण की तुम्ही देश चालवता, महाराष्ट्र चालवता का तुम्ही काय करता? मग इथला जो लोकप्रतिनिधी आहे तो लोकांच्या भल्यासाठी निवडून येतो का स्वतःच्या वैयक्तिक भल्यासाठी निवडतो, याच्यात सुद्धा आपण गांभीर्याने घेतलं पाहिजे.
आपल्याला असं वाटतंय का?